विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही. पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी. अडवू शकेल मजला अजून अशी भिंत नाही, अजून अशी भिंत नाही. जाळण्यास झोपडी माझी झालेत कैक कावे. जाळण्यास झोपडी माझी झालेत कैक कावे. जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही, आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती अतुर. रोखण्यास वाट माझी वादळे होती अतुर. डोळ्यात गेली धूळ, थांबण्यास उसंत नाही, थांबण्यास उसंत नाही. येतीन वादळे खेटेन तुफान, येतीन वादळे खेटेन तुफान, तरी वाट चालतो. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही, पावलांना पसंत नाही. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही. विजलो आज जरी मी हा माझा अंत नाही. भारत माता की जय.